त्या देशपांडे सरांनी लिहिलेलं एक बहुतेक मधुबाला यांच्याविषयीचं एक थोडा अभिवाचन आता उल्काताई करतायत.
मधुबालासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे, त्याच्या आधी दुसरं काहीतरी. बंगालीची उर्मी. मध्यंतरी आनंद बाजार पत्रिकेचे श्री सलील घोष ऑफिसमध्ये आले होते. ते अमराठी माणूस म्हणून मी नेहमीप्रमाणे इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली. पहिलंच वाक्य, Mr. P. L. Deshpande has dedicated his Vyangchitra to you, am I right? मी आठवणींनी त्यांच्या नावाचा उल्लेख करताच घोषबाबू आनंदले आणि म्हणाले, तुम्ही वाचलत ते पुस्तक? होय, पुलंनी ते मलाच अर्पण केलंय. तुम्ही लक्षात बरं ठेवलं. मराठी माणसाप्रमाणे सराईत मराठी बोलत होते हे बंगाली बाबू. वास्तविक पाहता ती आमची पहिलीच भेट. पण अस्खलित मराठी बोलणारा हा बंगाली बाबू मोशाय मन जिंकून गेला. त्याच क्षणी मनाशी ठरवलं, पुन्हा हा माणूस भेटेल तेव्हा त्याच्याशी बंगालीत बोलायचं. आणि कल्पनेतल्या या चित्राला प्रत्यक्षात आकार देण्याचं काम श्रेय सारं काही जयवंत देशमुख यांना. त्यांनी जर वर्ग सुरू केला नसता तर खडकाळ माळावर हे बंगालीच्या तुळशीचं बी कितीतरी दिवस वर्ष तसंच पडून राहिलं असतं. उन्हाने कदाचित करपूनही गेलं असतं.